नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे पाडवा विशेष प्रसादाचा शिरा, चिकट न होणारा तसाच दाणेदार, खाताच क्षणी तोंडात विरघळणारा, शिराचा वास येताच मन जाणारा असा प्रसादाचा शिरा नवशिकेसुद्धा आवडीने करतील. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई नॉर्मल गरम करायची म्हणजे रवा करपणार नाही. इथे मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, ते मी कढईत घालून घेतले. कढई गरम असल्यामुळे तूप नॉर्मल गरम झालेलं आहे. आता मी अर्धी वाटी काजू बदामाचे काप आणि मनुके घालून घेते आणि मी फ्राय करते. त्यामुळे ड्रायफ्रूट सादळलेले असेल तर कडक होतील आणि शिऱ्यात खाताना खूप छान लागतात. हे पहा, काजू बदाम छान कडक झालेले आहे. आता मी बाहेर काढून घेते. काजू बदाम जास्त लालसर फ्राय नाही करायचे, जास्तीत जास्त दोन मिनिट फ्राय करायचे, म्हणजे काजू बदामाचा कलर व्हाईट राहतो. आता मी त्याच तुपात एक वाटी बारीक रवा घालून घेते आणि गॅसच्या आच मात्र लो करायची, त्यामुळे रवा करपत नाही, कढईला खाली लागत नाही आणि छान भाजला जातो.
रवा जेवढा छान भाजला जातो तेवढा शिरा छान लागतो. रवा कच्चा ठेवायचा नाही. गॅसची आच मीडियम ठेवली की रवा लवकर लाल होतो आणि शिरा बेचव होतो, खाताना करपट वास येतो. हे पहा, रव्याने छान तूप सोडलं आहे. रवा तूप सोडायला लागला की समजून जायचं रवा छान भाजला आहे. आता मी रव्यातच एक छोटं केळ कापून घेतलेलं आहे, ते मी घालून घेते.
म्हणजे अगदी परफेक्ट प्रसादाच्या शिऱ्याचा फील येतो. आणि प्रसादाच्या शिऱ्याचा सुगंध वेगळा का येतो, त्याचं कारण म्हणजे प्रसादाच्या शिऱ्यात केळी घालतात, त्यामुळे खाताना खूप चविष्ट लागतो. केळी तुपात विरघळतात म्हणून रव्यातच केळी घालून घ्यायची. मला ज्यावेळी प्रसादाचा शिरा कसा करायचा हे माहीत नव्हता, त्यावेळी मी विचार करायची प्रसादाच्या शिऱ्याला एवढा सुगंध कसा काय येतो.
आणि त्यावेळी मी माझ्या मैत्रिणीच्या आईला विचारलं की प्रसादाच्या शिऱ्यात असं काय वेगळं टाकतात की ज्यामुळे प्रसादाचा शिरा एवढा चविष्ट लागतो. त्यावेळी काकींनी सांगितलं, शिऱ्यामध्ये केळीचा समावेश केला जातो आणि सर्व साहित्य समप्रमाणात वापरायचं, मग बघ घरातला शिरा अगदीच प्रसादाच्या शिऱ्यासारखा होतो. मग करून बघितला तर घरच्यांना खूप आवडला. आज तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, केळी छान रव्यात मॅच झाल्या आहे असं म्हणण्यापेक्षा चांगल्या विरघळल्या आहे आणि रवाही छान भाजला आहे. हे पहा, रव्याला रंग सोनेरी आला आहे. आता मी रव्यात एक वाटी गरम पाणी घालून घेते. रव्यामध्ये गरम पाणी घालायचं म्हणजे रवा लवकर शिजतो आणि छान फुलतो. पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं आणि एका हाताने रवा हलवत राहायचा म्हणजे रव्याच्या गुठळ्या होत नाही, छान प्लेन रवा होतो. आणि थोडं थोडं पाणी घातल्यामुळे रव्याचे शिंतोडे अंगावर येत नाही.
आता मी एक वाटी कोमट दूध घालून घेते. इथे मी पाणी आणि दूध समप्रमाणात घेतलेलं आहे. आता छान दुधात रवा एकजीव करून घ्यायचा. हे पहा, रव्याने दूध पाणी छान ऑब्झर्व केलं आहे आणि गुठळ्याही झाल्या नाही. आता मी एक वाटी साखर घालून घेते. साखर मी शेवटी मुद्दामून घालते. शिऱ्यामध्ये थोडी थोडी साखरेचं कण राहतात, मग मात्र शिरा खाताना दाणेदार लागतो. आता मी साखर शिऱ्यात एकत्र करते आणि आता फ्राय केलेले ड्रायफ्रूट घालून घेते आणि थोडे त्यातले बाजूला ठेवते, म्हणजे नंतर डेकोरेट करायला उपयोग होईल. आता सर्व साहित्य रव्यात एकत्र करून घेते. आता मी अर्धा चमचा वेलची पूड घालून घेते, त्यामुळे शिऱ्याचा वास अतिशय अप्रतिम येतो. तीही मी रव्यात छान एकत्र करून घेते. आता मी कढईवर झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते. दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची. वाफेमुळे रवा छान फुलतो आणि दाटसरपणा येतो आणि अतिशय मऊसूत होतो. आता मी कढईवरचं झाकण काढते आणि तुळशीची दोन पाने घालून घेते, म्हणजे केळीमुळे रवा काळा पडणार नाही
आणि शिऱ्याचा रंग हाय तसा टिकून राहतो. हे पहा, इथे आपला दाणेदार प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. आता मी सर्व करते. प्रसादाचा शिरा करताना सर्व साहित्य मी समप्रमाणात घेतलेलं आहे. साहित्याचं योग्य प्रमाण ठेवलं की प्रसादाचा शिरा घरातही तयार करता येतो, बाहेर ऑर्डर द्यायची गरज नाही. आजच्या प्रसादाच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.